पिपरी जावं वाटते बाबा पाहुणा, विचारा लागेल या पाहुण्याजवळ, चौकशी करा लागेल तिच्या त्या पोराची. हो, राम राम. बोला, राम राम. पिपरीच्याच व्हा ना तुम्ही? पिपरीचेच व्हा ना? हो ना, पिपरीचं झोना ऐकलं नाही का तुम्हाला? काय राजा, किती काही भेट झाली गावात नाही? हा, येत असताना आमच्या गावात नाही तुमच्या नातेवाईकाच्या इकडे? हो, येत असतो ना, येत असतो ना, आलो होतो ना, एक दोन वेळा आलो होतो ना. बोला मग, काय चालू आहे? काय नाही, तुम्ही भेटले, मी आणलं एक गोष्ट विचारावं तुम्हाला. हां, विचारा ना बा, विचारा ना. काय चौकशी करायची, काय करायची, विचारा ना. काय आहे ते तुमच्या मनात ते विचारून घ्या ना. हो, ओळखीच्या माणसाला विचारत असते, भरोशाच्या माणसाले. हां, वय कसली पाय कसली तर विचारतेस माणूस, बरोबर आहे ना? विचारा ना, आपण काय खोटं नाही सांगत, जे आहे ते सांगतो. काय नाही, सोयरिकी धारिकीची गोष्ट होती, सोयरिकीबद्दल विचारा लागत होतं. तुमच्या गावचा पोरगा आहे ना, त्याच्याबद्दल विचारा लागत होतं. आमच्या नात्यातली पोरगी आहे, हां, आमच्या नात्यातली पोरगी आहे जवळची, तर त्याबद्दल विचारायचं होतं तुम्हाला. बापा बापा बापा, विचारा ना, विचारा ना. हां, जे आहे ते आपलं खरं खरं असते आपलं, जास्त कमी नाही जास्ती नाही, जे आहे ते सांगत असतो. हां, तुमच्या गावात ते बंडू आहे ना लग्नाचा, काय ते बंडू कोण होते ते सदाभाऊचं पोरगं, त्याच्याबद्दल विचारायचं होतं. सांगा तुम्ही बी आता अशा माणसाचं विचारलं, अशा माणसाबद्दल विचारलं, काय सांगावं काय नाही मला काही समजून नाही राहिलं त्याच्याबद्दल. हं? त्या बंडूबद्दल काय सांगावं काय नाही मला काही समजून नाही राहिलं. तुम्ही म्हणसान बा हे माणूस काही इचकट आहे का काय, का काय याचं आणि त्याचं पटत नाही का काय, का काहून सांगते बा असं आणि काहून बोलून राहिला असं, असं म्हणसान तुम्ही. हां, अशा माणसाबद्दल तुम्ही विचारलं राजा मला. काहून हो, काय आहे ते सांगा ना आपल्याला, काय आहे जे आहे ते सांगून द्या तुम्ही. तुमचं नाव काही कोणाला सांगणार नाही, कोणाजवळ गोष्ट काढणार नाही, काही नाही काही नाही. हां, जे आहे ते तुम्ही सांगायला पाहिजे, आहे का नाही? नाही पण तुम्ही बी अशा माणसाबद्दल विचारलं का नाही? हां, अशा माणसाबद्दल विचारलं की त्याच्याबद्दल काय सांगावं काय नाही हेच नाही समजून राहिलं राजा मला. हां, तुम्ही म्हणसाल बा आणखीन बा यानं कसं काय सांगितलं बा, याचं आणि त्याचं पटत नाही का काय, धुऱ्याला धुऱ्या आहे का काय, काय धुऱ्यासाठी भांडण झालं का काय झालं काय असं म्हणसान तुम्ही. हां, नाही नाही नाही, तसं काही म्हणत नाही, जे आहे ते सांगून द्या तुम्ही काय आहे ते. हां, जाऊ द्या ना बा, मला काय विचारता तुम्ही दुसऱ्या कोणाला विचारायला? हां, आमच्या गावातले काय मी चौका एकटा लय जण भेटतेत ना तुम्हाला इथे. हां, बाजारच्या दिवशी लय जण भेटतेत ना, त्याला विचारायचं, मला काय विचारता तुम्ही, जाऊ द्या ना तिकडे. हां, पहिलेच राजा आपण हे आहो, हं? जे आहे ते सांगत असतो आपण, त्यांनी तुम्हालाच विचारून राहिले. पहा आता मी कोणाला आणि कोणाला विचारतच होतो, तुम्ही नेहमी भेटता, मला वाटलंच तरी की बा जे भेटले पाहिजे ते इथे बाजारात नाही. हां, म्हणून आता इकडे बस स्टँडवर आलो तर भेटलेच तुम्ही, नाहीतर तुमचा नंबरही नव्हता माझ्याजवळ, नाहीतर फोनच लावत होतो मला कोणाजवळ ना कोणाजवळ त्या याच्याबद्दल चौकशी करावं. आता तुम्ही भेटलेच योगायोगानं तर तुम्हाला विचारलं मग मी. नाही, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे, पण कोणाबद्दल काही सांगू नये ना, जे आहे ते सांगा, आहे का नाही? खोटं नाटं ते काही कोणाबद्दल सांगू नये, पण आता तुम्हाला विचारूनच राहिले तर जे आहे ते सांगायच लागेल ना मला. तसं काही नाही, तसं काही नाही, जे आहे ते तुम्ही सांगा, कमी नका सांगू, जास्त नका सांगू, काही नाही. अजून काही सोयरीक पक्की झाली नाही, काही नाही, काही नाही, पण आपल्याला माहिती काढायला लागेल का नाही? हो, ते पोरावले तर त्याच्याबद्दल चांगलंच सांगते, पण दुसऱ्या माणसाकडून आपल्याला माहिती काढायला लागेल का नाही? हो ना, बरोबर आहे ना तुमचं, बरोबर आहे ना, माहिती काढायलाच पाहिजे, चौकशी करायलाच पाहिजे. हं?
म्हणून म्हणलं काय आहे ते सांगा त्या बंडूबद्दल. ते बंडू आहे ते काय कोणा काय ते बापास नाव सदा भाऊ काय ते त्याच्याबद्दल सांगा. काय आहे ते, कसं आहे पोरगा, काय आहे ते, लग्नाचं आहे काय, व्यसन आहे का, हे आहे का, ते आहे का, जमीन किती आहे, काय आहे, तुम्ही सांगा ते. तर आता तुम्हाला थोडक्यात सांगतो, आता तुम्ही विचारूनच राहिले तर तुम्हाला एकाच शब्दात सांगतो, गावातल्या कोण्याही पोराबद्दल विचारा बा तुम्ही, पण त्याच्याबद्दल विचारू नका. त्याच्याबद्दल तर माझ्या कानावर हात आहे, त्याच्याबद्दल नका विचारू तुम्ही काही मला. का ना बरोबर नाही वाटते मग, बरोबर नाही वाटते मग ते पोरगं. नाही नाही बरोबर आहे का नाही आहे याच्याबद्दल मी तुम्हाला काही सांगत नाही. आता तुम्हाला सांगितलं ना बा, गावातल्या कोण्या पोराबद्दल विचारा, पण त्याच्याबद्दल कानावर हात आहेत नाही म्हणून तर सांगून राहिलो मी तुम्हाला. हो, आता तुम्ही तसं म्हणता तर विचार करावाच लागेल बा मग. हां, तुम्ही तसं म्हणता कानावर हात आहे तर विचार करावाच लागेल काय आहे ते. पण पाहिजा बा, माझे नाव नका सांगू कोणाला. हां, आमच्या गावातलं भाऊबंदकीचं काम आहे. हां, पहिलेच लोक मावर कावायला आहेत, माझे नाव नका सांगू कोणाला. नाही नाही, नाव सांगत असते का राजा अशात नाही, नाव सांगत असते का? बरं, येतो मग मी. हं? हो, या या. माणूस खरं सांगून राहिला का खोटं सांगून राहिला काही समजत नाही बा. का माणूस भारी आहे ते. हां, पिन मारते काय ते, सोरी किती पिना मारणार हवे काय ते. जाऊ दे, दुसरीकडे चौकशी करा लागेल, त्याच गावातल्या दुसऱ्या माणसाला विचारा लागेल कोण्यातरी. एकाच्या विचारल्या नाही जमत. बंड्याबद्दल विचारते नाही म्हणे. हां, बंड्याला म्हणा थांब म्हणा, तुझी सोरी कशी होती ते पाहतो मी आता.